प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने अकोला मार्गे धावणाऱ्या मुंबई नागपूर द्विसाप्ताहिक विशेष व पुणे नागपूर साप्ताहिक विशेष गाड्यांना मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आगामी काळात या दोन्ही रेल्वे गाड्यांच्या अप व डाऊन मार्गावर एकूण नव्वद फेऱ्या होणार असल्याने मलकापूर नांदुरा शेगावसह बुलढाणा जिल्ह्यातील प्रवाशांची सोय होणार आहे मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग कार्यालयाकडून प्राप्त माहितीनुसार पंधरा फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य दोन एकशे एकोणपन्नास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नागपूर द्विसाप्ताहिक विशेषला आता मे चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे या कालावधीत गाड्यांच्या तीस फेऱ्या होणार आहेत सतरा फेब्रुवारी पर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक शून्य एकवीस चाळीस नागपूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस द्विसाप्ताहिक विशेष आता एक जून दोन हजार चोवीस पर्यंत धावणार आहे या गाड्यांच्या तीस फेऱ्या होतील तर पुणे नागपूर पुणे साप्ताहिक विशेष एक्सप्रेसच्याही एकूण तीस फेऱ्या वाढविण्यात आल्या आहेत फेब्रुवारी पर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक नागपूर पुणे साप्ताहिक विशेष आता मे वाढविण्यात आले आहेत तर सोळा फेब्रुवारी पर्यंत अधिसूचित जाती असलेली गाडी क्रमांक शून्य एकवीस त्रेचाळीस पुणे नागपूर साप्ताहिक आता एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्यात आली आहे या गाड्यांची वेळ संरचना आणि थांब्यांमध्ये कोणतेही बदल करण्यात आले नसल्याचे मध्य रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले एम सी एन न्यूज मराठीकरिता रवींद्र शेगोकार शेगाव